नेपाळमध्ये सोशल मीडियावरील बंदीवरून आक्रमक झालेल्या तरुणांनी सरकारविरोधात आंदोलन सुरू केलं आहे. नेपाळच्या काठमांडूमध्ये संचारबंदी देखील लागू करण्यात आली आहे. नेपाळमध्ये फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप याच्यासह सव्वीस सोशल मीडियावर बंदी घालण्यात आली आहे. नेपाळच्या संसद परिसरात जाऊन तरुणांनी आंदोलन केलंय आणि धक्कादायक बाब म्हणजे या आंदोलनात अठरा आंदोलकांचा मृत्यू देखील झालेला आहे. सप्टेंबर नेपाळच्या सरकारने चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक मोठा निर्णय घेत सोशल साईटवर बंदी घातल्याने तेथील युवक रस्त्यावर उतरून जाळपोळ सुरू केली आहे. नेपाळ सरकारने फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, यूट्यूब आणि एक्स सहित असे सव्वीस सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर प्रतिबंध लावल्याने नेपाळमधील तरुणांना आगडबोंब सुरू केला आहे. काठमांडूमध्ये हजारो जनरेशन जेटचे तरुण रस्त्यावर उतरले आणि संसदेपर्यंत पोहोचले. यात अठरा जणांचा मृत्यू झाला आहे. नेपाळ सरकारने कर्फ्यू लावला असून भारत आणि नेपाळ सीमेवर सशस्त्र सीमा दलाने टेहाळणी सुरू केली आहे. या निर्देशाच्या पार्श्वभूमीवर काठमांडूमध्ये कर्फ्यू लावण्यात आला आहे. सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे. निदर्शनादरम्यान सरकारने फोन आणि इंटरनेट सेवा देखील खंडित केली आहे. दरम्यान सरकारच्या या निर्णयाला अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला म्हटले जात आहे. अनेकांचे मत आहे की ही बंदी सरकार विरोधातील राग आणि भावना दडपण्याचा प्रयत्न असू शकतो. आता सोशल मीडियावर बंदी लादणारा नेपाळ हा काही पहिला देश नाहीये. अनेक देशात देखील या संदर्भात कठोर नियम आहेत. त्यात पहिले नाव येतं म्हणजे चीनचं. चीनमध्ये सोशल मीडियावर सक्त निर्बंध आहे. येथे फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब आणि एकसारखे प्लॅटफॉर्म पूर्णपणे बॅन आहेत. त्यामुळे चीनच्या अंतर्गत भानगडी जगासमोर येत नाही. चीनने स्वदेशी प्लॅटफॉर्म तयार केलाय. जर कोणी बंदीचे उल्लंघन केले तर मोठा दंड किंवा तुरुंगवासाच्या शिक्षेची देखील तरतूद त्या ठिकाणी करण्यात आली आहे. त्यानंतरचा देश होतो म्हणजे उत्तर कोरिया. किम जोंग उन यांच्या उत्तर कोरियात सोशल मीडिया आणि इंटरनेट पर्यंत सर्वसामान्यांना बंदी आहे. केवळ सरकारी कर्मचाऱ्यांना मर्यादित प्रमाणात इंटरनेटचा वापर करता येतो. इराणमध्ये देखील राष्ट्रीय सुरक्षेच्या नावाखाली फेसबुक आणि एक्स तसेच युट्यूब सारख्या प्लॅटफॉर्मना देखील बंदी आहे. मित्रांनो, नेपाळमध्ये या सोशल मीडियावर बंदी घातल्याबद्दल तेथील तरुण अस्वस्थ झालेले आहेत. तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतंय? सोशल मीडिया हा बंद झाला पाहिजे का? नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माहिती पूर्ण न्यूज बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.